प्रत्येक शेतकऱ्याला शेती करायची म्हटलं म्हणजे सुरुवातीला खतं असतील, बी बियाणं असेल, त्यानंतर फवारणीची औषधं असतील, मग सोयाबीन पिकाची शेती करणारे असतील त्यांना सोयाबीनचं बियाणं, सोयाबीनसाठी लागणारी खतं किंवा कापूस करणारे शेतकरी असले तर त्यांना कापसाचे बियाणं, त्यानंतर कापसासाठी लागणारे खतं, मग त्यामध्ये DAP असेल, युरिया असेल, 10-10-26 असेल, 20-20-0 असेल, असे आज आपल्याला कृषी केंद्रावरून घ्यावे लागतात. आता शेतकरी मित्रांनो, हे खरेदी करत असताना आपण त्याचे चालू काय भाव आहेत, नेमकं खरेदी काय भावात करत आहोत आणि अशामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची आर्थिक लूट सुद्धा होत असते. आणि मित्रांनो, त्याचबद्दलची आता कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी एक घोषणा केलेली आहे, पीक औषधी केंद्र. तर मित्रांनो, त्याचबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमधून घ्यायची. तत्पूर्वी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. शेतकरी मित्रांनो, शेती करायची म्हटलं तर आजकाल पहिल्यासारखी शेती राहिलेली नाही. शेती ही खर्चिक झालेली आहे, म्हणजे भांडवली शेती झालेली आहे. जर आपण शेतीमध्ये खर्च केला तरच आपल्याला उत्पन्न होत असतं. हे बऱ्याच शेतकऱ्यांचा अनुभव असेल, तुम्हाला अनुभव असेल तर नक्कीच कमेंट करा. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये काय आहे मित्रांनो, की आजकाल रासायनिक खताचा इतका भडीमार झालेला आहे आणि रासायनिक खत टाकल्याशिवाय चांगली शेतीच पिकत नाही असं प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात बसलेलं आहे आणि त्यामुळे शेतीचा खर्च वाढलेला आहे, बी बियाणाचा भावच वाढलेले आहेत आणि खताचे सुद्धा भाव वाढलेले आहेत. आणि मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, कारण शेती ही नैसर्गिक आहे. पाऊस वेळेवर पडला तर त्या खतांचा उपयोग होतो, नसता ते खतं तसेच जमिनीत विरल्या जातात आणि हवेमध्ये विरळून जात असतात. मग यामध्ये आता कृषी मंत्री चव्हाण यांनी एक घोषणा केलेली आहे की जसं आज आपण आतापर्यंत PM औषधी केंद्र म्हणजे प्रधानमंत्री जन औषधी केंद्र जे बघितले असतील, म्हणजे जे माणसाला औषधी लागतात, कारण कोणतंही दुखणं असलं तर आपल्याला जर मेडिकलवर गेलं तर त्या औषधाचे बरेच भाव असतात, म्हणजे महाग असतं, बऱ्याच इंजेक्शनचे भाव जास्त असतात, काही ऑपरेशनचे औषधी असतात आणि आपल्याला ज्या भावात असेल त्या भावात घ्यावे लागत असतात. म्हणून प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांनी जन औषधी केंद्र चालू केले होते आणि या जन औषधी केंद्रावर हे औषधी स्वस्त मिळायचे आणि मग ते गोर गरीब जे लोक असतील किंवा ज्यांना परवडतील अशा दरामध्ये औषधांसाठी हे जन औषधी केंद्र सुरू केले होते. आता त्याच धर्तीवर केंद्राचे कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी एक घोषणा केलेली आहे की जसं जन औषधी केंद्र आहेत तसे पीक औषधी केंद्र यापुढे म्हणजे भारत देशामध्ये उघडण्याची घोषणा त्यांनी केली आहे. म्हणजे जसे आज आपण कृषी केंद्रावरून औषधी खरेदी करतो, त्यामध्ये शेतकऱ्याची लूट होते, आपला पैसा वाया जातो, तसे आता पीक औषधी केंद्र हे तालुक्या तालुक्यात, गावागावात, शहरा शहरामध्ये भविष्यात चालू होऊ शकतात. आता यामध्ये दुसरा एक फायदा आहे की जे बेरोजगार तरुण आहेत, ज्यांना काही कामधंदा नाही, त्यांना हे कृषी सेवा केंद्रासारखे पीक औषधी केंद्र मिळू शकतात, अशी त्यांनी घोषणा केलेली आहे. आता यापुढे जे काही त्यासाठी प्रोसिजर प्रक्रिया असेल त्या संबंधीची जर माहिती आली तर नक्कीच आपण या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. पण तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.